श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आले आहे एक नवीन video आणि आजचा विषय आहे तर त्यामध्ये आपण एक चूक करायची नाही, नाहीतर देवाला तो नैवेद्य पावन होत नाही. की सांगण्याचा उद्देश हा की पण आपल्या हातून अशी म्हणजे चुका घडतात ना की त्यामुळे तो नैवेद्य हा अपवित्र होत असतो. म्हणजे कसं की आपण स्वयंपाक करताना एक तर कोणीतरी आलं की बोलत असतो किंवा घरात कोणी लहान बाळ असलं की बोलत असतो किंवा नाहीतर कोणाकोणाला सवय असते की समोर मोबाईल ठेवून सिरियल बघायची किंवा गाणे ऐकायचे किंवा गाणे म्हणायचे. तर स्वयंपाक करताना कधीही असं करायचं नाही. स्वयंपाक करताना तुम्ही देवाचं नाव घ्या, तर मनातल्या मनात घ्या, पण बोलायचं कधीही नाही. कारण याने काय होतं ना की आपण बोलतो तर खरी कोणाशी का होईना, घरामध्ये कोणी असो, लहान बाळ असो, काय असो, पण ते आपण जेव्हा तोंड उघडतं ना तेव्हा आपल्या तोंडातली थुंकी म्हणा काही म्हणा ती काही कणांमध्ये ती शेवटी स्वयंपाकात जातेच. किंवा पोळ्या म्हणा, भाजी म्हणा, जसं आपण बोलतो तसे त्या थुंकीद्वारे ते जी थुंकी असते ती बोलण्यातून आपली ते स्वयंपाकात जात असते आणि आपण तो स्वयंपाक हा नैवेद्य म्हणून दाखवत असतो देवाला. तर हे चुकीचं आहे, कारण शेवटी ते आपली थुंकी त्या स्वयंपाकात पडल्यामुळे तो नैवेद्य पवित्र राहत नाही, तो अपवित्र होतो. म्हणून म्हणून कधीही स्वयंपाक करताना बोलायचं नाही. देवाचं नाव घे, तुम्ही मनातल्या मनात देवाचं नाव घ्या, तो स्वयंपाक अजूनही छान लागेल. तुम्ही जर मनातल्या मनात देवाचं नाव घेतलं ना तर तो स्वयंपाक इतका म्हणजे जेवढा छान व्हायचा त्याच्यापेक्षा जास्त चांगला होईल अजून. आणि तो देवाला नैवेद्य दाखवल्यावर तुम्ही त्याचा अपमानसुद्धा होणार नाही आणि देव देवालासुद्धा तो नैवेद्य पावन होईल. म्हणून म्हणजे तुम्हाला काय वाटतं मला माहीत नाही, पण मला तरी वाटतं की हे असं होतं म्हणून देवाला नैवेद्य एखाद्या वेळेस दाखवतो आपण, मनाने दाखवतो, भक्तीने दाखवतो, पण ही अशी एक चूक आहे ना की ती आपल्या लक्षात येत नाही, आपलं आपण विचार करत नाही की असं सुद्धा होऊ शकतं म्हणून. पण शेवटी ते जसं होतं आणि तो नैवेद्यामध्ये किती पण केलं तरी काही प्रमाणात का होईना तो नैवेद्य अपवित्र होतो. म्हणून बघा, लक्षात घ्या, तुम्हाला जर बरोबर वाटत असेल, तुम्हाला जर माझी गोष्ट चूक वाटत असेल तर तुम्ही तुमची इच्छा, पण मला तरी ती चूकच वाटते. म्हणून मी तरी तुम्हाला सांगेल की स्वयंपाक करताना फक्त मनातल्या मनात देवाचं नाव घ्या आणि नैवेद्य देवासमोर ठेवा, मग प्रार्थना करा की नैवेद्य ग्रहण करा. तर अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवा, बघा देव कसे नैवेद्य ग्रहण करतील. तर तुम्हाला जर मा-, माझी गोष्ट बरोबर वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.